सामाजिक कार्यकर्ते प्रेमनाथ गणेश दत्तू देवरे, मेशीगण इच्छुक उमेदवार सौ सविता प्रेमनाथ देवरे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेल फक्त जनतेच्या विकासासाठी. भारतीय संविधान दिनानिमित्त देवळा तालुक्यात संविधान सप्ताहाचे आयोजन. बातमी देवळा इथून. 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त देवळा शहरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून भारतीय संविधान दिनाचा गौरव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर देवळा एज्युकेशन सोसायटीचे संचलित श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या आवारात कार्यक्रम घेण्यात आला. देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार बबन आहिरराव, पुरवठा अधिकारी शारदा गावंडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रमोद ढोरसकर, पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील, दुय्यम निबंधक राजू शिंदे यांच्यासह विविध विभागातील अधिकाऱ्यांना संविधानाची प्रत आणि प्रस्ताविका भेट देण्यात आली. संविधान दिनानिमित्त शहरातील शासकीय कार्यालये, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, बँकिंग आणि वैद्यकीय क्षेत्रातील संस्थांना व मान्यवरांना संविधानाची प्रत व प्रास्ताविका देऊन लोकशाही मूल्यांची जपणूक, संविधानाचे पालन आणि नागरिकांच्या जबाबदाऱ्यांबाबत जनजागृती करण्यात आली. संविधान सप्ताहाच्या निमित्ताने पुढील काही दिवसात शहरात विविध जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. देवळा नगरपंचायत सभागृहामध्ये मुख्याधिकारी प्रमोद ढोरसकर, नगराध्यक्ष भाग्यश्री पवार, उपनगराध्यक्ष संभादादा आहेर, माजी नगर उपाध्यक्ष अतुल आहेर, माजी उपनगराध्यक्ष मनोजदादा आहेर, नगरसेवक कैलास पवार, भूषण गांगुर्डे, करण आहेर, माजी नगरसेवक बाळासाहेब आहेर आदींसह नगरपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. जयंती महोत्सव समितीच्या वतीने मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगर अध्यक्ष यांना संविधान व प्रास्ताविकेची प्रत सप्रेम भेट देण्यात आली. सर्व उपक्रमासाठी नगरसेवक कैलास पवार, आरपीआयचे शांताराम पवार, शहराध्यक्ष विकी पवार, जयंती महोत्सवाचे अध्यक्ष कल्पेश पवार, तसेच राजेंद्र जगताप, वैभव पवार, राकेश पवार, राकेश आहिरे, सुभाष पवार, भारत पवार, ईश्वर पवार, सुधीर पवार, राजेंद्र वाघ, शिरीष पवार, चंद्रकांत आहिरे यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.